नमस्कार मित्रांनो, मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या 4-5 दिवसामध्ये सोशल मीडियावरती एक विषय खूप चर्चेत आहे, तो म्हणजे bhagwangarh चे Mahant Namdev Shastri यांचा. Namdev Shastri यांनी जे वक्तव्य केलं आणि या वक्तव्याचा जो समाजामध्ये परिणाम झाले आहे, जो काही इफेक्ट झाला आहे. मित्रांनो, एक गोष्ट प्रकर्षाने आपल्याला इथं नमूद किंवा नोंद करावी लागेल, ती म्हणजे जे काही देशमुख कुटुंब आहे किंवा त्यांची जी काही मनाची सध्या परिस्थिती आहे याबद्दल. मित्रांनो, एक क्रूर हत्या झाली आहे आणि ही हत्या झाल्याच्या नंतर हे देशमुख कुटुंब कशा पद्धतीनं आणि किती संयमानं वागत आहे हा आदर्श देखील महाराष्ट्राने घेतला पाहिजे. मित्रांनो, संताचं काम आहे की समाजामध्ये ज्या वाईट गोष्टी होतात त्या गोष्टीवरती टीका करणे किंवा त्या गोष्टीचं समर्थन न करता त्याला प्रकर्षाने विरोध करणे. इतिहासामध्ये देखील जे संत होऊन गेले ते संत प्रकर्षाने ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या चुकीच्या गोष्टीला विरोध करणारे संत होते. Mahant Namdev Shastri यांचं जे काही छोटंसंच वक्तव्य होतं, परंतु या वक्तव्यामुळे देशमुख कुटुंब किंवा त्यांच्यावरती कशा पद्धतीचा काय परिणाम झाला असेल. एखादा संत किंवा एखादा संत प्रवृत्तीचा व्यक्ती किंवा एखादी महान व्यक्ती समाजामध्ये अशा प्रकारचं वक्तव्य करतात त्यावेळेस त्याचा काय अर्थ घ्यायचा किंवा समाजाने कोणाच्या वाटेवर जायचं. मित्रांनो, अतिशय संयमी या कुटुंबाने Mahant Namdev Shastri यांची भेट घेतली आणि भेट घेतल्याच्या नंतर सर्व पुरावे त्यांना सादर केले आणि अतिशय विनम्रपणे त्यांनी सांगितलं की एका चापटेचं रूपांतर कसं एका क्रूर हत्येमध्ये झालं. त्यावेळेस पूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यात देखील पाणी आलं मित्रांनो, कारण की एवढं होऊन देखील हे कुटुंब डायरेक्ट Namdev Shastri यांच्या भेटीला गेलं आणि तिथे जाऊन सर्व पुरावे सादर केले. या गोष्टीमधून तुम्हाला काय लक्षात येईल, सध्या पूर्ण महाराष्ट्र या कुटुंबाच्या मागे उभा आहे आणि या Namdev Shastri यांच्या वक्तव्याने हे कुटुंब गारठून गेलं नाही. यांनी तडकाफडकी निर्णय घेतला आणि Namdev Shastri यांची भेट घेतली आणि त्यांच्यापुढे सत्य परिस्थिती ठेवली. त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्राने किंबहुना ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला आहे त्यांच्या डोळ्यात नक्कीच पाणी आलं असेल. ती लहानशी मुलगी जी vaishnavi Deshmukh आहे तिने त्या गडाला 50,000 रुपये देण्याचं देखील कबूल केलं. म्हणजे मित्रांनो, एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन अतिशय विनम्रपणे ह्या कुटुंबाने जे महाराष्ट्राला दाखवून दिलं ते म्हणजे टीका करणाऱ्याला एक चपराकच म्हणावं लागेल. कारण की तुम्ही इतके जरी अन्याय केले तरी ते अन्याय अतिशय कठोरपणे आणि सहनशीलतेने या कुटुंबाने आजपर्यंत सहन केले. दररोज न्यायाच्या प्रतीक्षेत आहे किंवा दररोज न्यायासाठी लढत आहे आणि निश्चितच या कुटुंबाला न्याय भेटेल आणि या कुटुंबाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीने या कुटुंबाच्या खंबीरपणे मागे राहिलं पाहिजे.
ती प्रत्येकाची एक नैतिक जबाबदारी आहे. आणि या सर्व गोष्टीमध्ये एखादी मोठी व्यक्ती किंवा एखादी संत किंवा एखादा अधिकारी किंवा एखादा राजकीय व्यक्ती या कुटुंबात या गोष्टीचं समर्थन करत असेल तर त्याला देखील प्रकर्षाने समाजातून विरोध आणि तो सहनशीलतेचा विरोध दर्शवला पाहिजे. महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये विरोध देखील सहनशीलता दाखवली जाते, विरोधकांना देखील एका वेगळ्या भाषेमध्ये उत्तर दिलं जातं, हे दाखवून दिलं आहे या कुटुंबाने. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या कुटुंबाला न्याय भेटेल आणि नियती त्यांना नक्कीच न्याय देईल ही आपण अपेक्षा करूयात. धन्यवाद.